आपल्या हस्ते आज समाज कल्याण
बाईट चालू असताना तुम्ही जर माझ्या येता म्हणजे काय बोलू?
आपल्या हस्ते आज समाज कल्याण कार्यालयाचे उद्घाटन, गाडीचे उद्घाटन झालं. कोणत्या कोणत्या योजना त्यामध्ये आपण
समाज कल्याण खात्याच्या रथाचं उद्घाटन झालं. त्याच्यामध्ये अनेक नागरिकांच्या सुविधाच्या बाबतीत, योजनेच्या बाबतीत माहिती हा प्रत्येक ठिकाणी हा रथ हा जाणार.
त्यामध्ये काय काय माहिती दिली जाणार?
आता वेगवेगळ्या योजना आहे त्याच्यामध्ये, माझ्यासमोर नाही आता, पण आपल्याला माहिती घेऊन मी योजनाचं देतो.